या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
अशिक्षित असण्याचे फायदे तोटे. भारतात अजूनही पन्नास टक्के नागरिक अशिक्षित आहेत. सरकार सुशिक्षित लोकांचे आकडे फुगवून सांगते. त्यात सरकारमधील नेत्यांचा फायदा असतो, कारण अशिक्षित मतदार असतील तरच गुंड, गुन्हेगार, भ्रष्टाचारी निवडून आणता येतात. पैसा, साडी, भांडी, दारू, मटण देऊन प्रत्येक वार्ड, प्रभाग, विधानसभा, लोकसभा मतदारसंघात असे अशिक्षित मतदारांचे पॉकेट राखीव ठेवलेले असतात. त्यांच्या पॉकेटमध्ये पैसा टाकला की ते इमाने इतबारे मतदान करतात. साळसूदपणे म्हणतात, सामनेवाला चांगला उमेदवार आहे, पण पैसा द्यायला कोणीच आला नाही म्हणून आम्ही यालाच मतदान करून मोकळे झालो. मत काय कोणालाही द्यायचेच असते. देऊन आलो. आमचे मतदान कार्ड पैसा घेऊन जमा करून ठेवले होते. ते परत मिळवण्यासाठी मतदान बूथवर जावे लागते म्हणून गेलो. शिवाय त्यांनी रिक्षा पाठवली होती, नाहीतर आपले हातचे काम सोडून तेथे तासभर रांगेत उभे राहायला मलाही आवडत नाही. आपल्याला फरक पडत नाही, हा निवडून येवो किंवा तो निवडून न येवो. खरोखरच अशा लोकांना फरक पडतच नव्हता. भारतावर पेशवा राज्य करतो की मोगल करतो की इंग्रज करतो. गाय, बैल, गाढव, म्हैस आपला कारभारी निवडत नाहीत. जो मालक बनला त्यांचे पाय चाटून पोट भरते, सर्वच सोय होते. अशा मतदाराला मतदानाची संधी देणे म्हणजे कायमस्वरूपी उत्पन्नाची तरतूद करून ठेवणे. जसे मंदिर, मशीद, मठाला जमीन दिलेली असते, यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून देखभालीचा खर्च भागवता येईल, तसेच मतदानाची संधी म्हणजे दाणे न टाकता अंडे देणारी कोंबडी. खात्रीशीर आणि सुरक्षित. नैन छिन्नाती शस्नानी नैन दाहती पावका नैन हणयती श्वान नैन वाहती मारुतः नह इति राजहार्य न इति चोरहार्य न इति भातृभाज्य न इति भार्य विभाज्य. गुंड, गुन्हेगार, भ्रष्टाचारी उमेदवारकडून अशा मतदाराला पैसा मिळण्याबाबत खेद खंत नाही, पण याच मतदारांमुळे लोकशाहीचा नाश होतो. म्हणून आता अनेक लोक म्हणू लागले की जे फुकटचे घरकुल, शौचालय, धान्य, गॅस, साडी, भांडी आणि कोणतेही हजार पंधराशे अनुदान घेतात त्यांना मत नसते. जो देईल त्याला मत विकून मोकळे होतात. ज्याला मत नसते त्यांच्या मताची किंमत नसते. असली तरीही ती मायनस असते. मायनस म्हणजे हानिकारक. मोफत राशन देताना जशी अट घातली, लाडकी बहिणीचे अनुदान देताना जशी अट घातली, तशीच अट मताची संधी देताना घातली पाहिजे. मत म्हणजे खिरापत तर नाहीच, जी ती लोकप्रतिनिधी निवडीची संधी आहे. अधिकार तर मुळीच नाही, हक्क तर बिलकुल नाही. जसे एका आमदाराला मंत्री बनवणे हा अधिकार नाही, हक्क नाही, नाही बनवलं तर अन्यायसुद्धा नाही, ती संधी असते भ्रष्टाचाराची. मत बनवून मत देणारे खूप कमी आहेत. ज्यांना मत आहे ते मतदानाला जात नाहीत. असे करण्यात त्यांचे वेगळेपण. हाय क्लास दाखवण्याचा अहमभाव असतो. जेव्हा पदवीधर माणूस म्हणतो मी मतदान कार्ड बनवलेच नाही कारण मला कोणाला मत द्यायचेच नाही, का द्यावे? जर हे राजकीय नेते चोर भ्रष्टाचारी असतील तर असे महाभाग फिजिकली राहतात भारतात पण मेंटली जगतात अमेरिकेत.
हा देश त्यांना त्यांचा वाटतच नाही मुळी. विद्वत्तेचा आव आणून म्हणतात त्यांच्यापेक्षा इंग्रज खूप चांगले होते. बरे झाले गांधीजींचा खून केला, थोडा आधी करायला पाहिजे होता, म्हणजे भारत सोडून इंग्रज गेले नसते आणि हे गुंड गुन्हेगार आमच्या उरावर बसले नसते. इतका त्रागा करून घेणारे लोक मात्र प्रत्यक्षात राज प्रवाहात पायसुद्धा धुत नाहीत, आंघोळ करणे तर दूरच. तरीही म्हणतात राजकारण चांगले झाले पाहिजेत. म्हणतात यांना यांना तर भर चौकात गोळ्या घातल्या पाहिजेत, पुन्हा कोणी असे करणार नाही. येथे येथे ना भारतात अजून पन्नास वर्ष येथे हुकुमशाही पाहिजे होती. दुपारी इतका उद्वेग त्रागा करणारा माणूस संध्याकाळी त्याच गुंड गुन्हेगार आणि चोराकडे वर्गणी मागायला बसलेला पाहून वाटते हा सुद्धा सुशिक्षित नाही. कागद वाचणे लिहिणे शिकला असेल पण न्याय नीती शिकलाच नाही, देशधर्म शिकलाच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा पोवाडा गाऊन टाळ्या मिळवणारा शाहीर स्टेजवरच दारू माफिया, रेती माफिया, बलात्कारी माणसांचा चरणस्पर्श करतो तेव्हा खरोखरच वाटते गोळ्या घालाव्यात. हाच तो देशद्रोही, हाच तो राजद्रोही. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.